आणि आपण आता गाभाऱ्यात प्रवेश करत आहोत. हीच ती शिवपिंड, ज्या शिवपिंडीसमोर छत्रपती शिवरायांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी आपल्या सवंगड्यांसह हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. आणि श्री शंकरांच्या मंदिराच्या समोर असलेलं हे दुसरं देवीचं मंदिर. समोर आता आपल्याला श्री महादेवांचं मंदिर आणि देवीचं मंदिर दिसत आहे. आणि याच दोन्ही मंदिरांच्या समोर छत्रपती शिवरायांचं स्मारक इथे दिसत आहे आपल्याला. आमच्या ग्रुपमधील सदस्य, आमचे मेहुणे छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करताना.